श्री स्वामी संत आचार्य श्री प्रकाशनंदजी महाराज महंत या ठिकाणी आपल्या शाळेत यांचे आगमन झालेलं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम श्री संगमेश्वर महादेव मंदिर आरती पहूर पहूर तर्फे महाशिवरात्री निमित्त शिव महापुराण कथायज्ञ.
सियावर रामचंद्र की जय, संगमेश्वर महादेव की जय, आई तुळजा भवानी माता की जय, आई महालक्ष्मी माता की जय,
हर हर
रेणुका माता की सप्तशृंगी माता की
जय, जय.
संगमेश्वर महादेव मंदिर, पहूर, पाचोरा रोड, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. शिव महापुराण कथेचा कालावधी सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून चोवीस मार्च दोन हजार चोवीस दुपारी एक ते चार पर्यंत. तरी सर्व भाविकांनी या शिव महापुराण कथेचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती, ही नम्र विनंती.
ओम श्री संगमेश्वर महादेव आरती परिवारातर्फे दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस वार शनिवार म्हणजे आजपासून दुपारी एक वाजून चार वाजेपर्यंत महाशिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांना कार्यक्रम झाले होण्यासाठी वाहनांची व्यवस्था केलेली आहे. त्याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी.